नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी द्यायची आहे. गेले 3 दिवसापासून 16 प्रकारचे जे सरकारचे विभाग आहेत, डिपार्टमेंट आहे, ह्या डिपार्टमेंटमध्ये आढावा बैठक चालू आहे सरळ सेवे भरती संदर्भात. सरळ सेवा भरती राबवायची आहे, 150 दिवसांचा कार्यक्रम आहे, 75,000 जागा फिलअप करायच्या आहे असं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि त्यांच्या मंत्रिमंडळातून ही बातमी पुढे आलेली आहे. सो या संदर्भात आढावा बैठक चालू आहे. त्याचं थोडक्यात एक कात्रण आपल्या हातात लागलेलं आहे आणि त्या आधारे तुम्हाला मी सांगू इच्छितो, याच्यापूर्वी पण सांगितलं आहे की या येणाऱ्या काही महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती होऊ शकते, नोकर भरती होऊ शकते. कारण तसं आहे की गेल्या मागच्या 8 महिन्यामध्ये 24 मध्ये बऱ्या प्रमाणात निवृत्ती किंवा रिक्त जागा आहेत, भरती प्रक्रिया राबवली नाहीये. 23ला राबवली पण 24ला झाली, 25ला मोठी भरती होऊ शकते आणि परत ह्या भरती प्रोसेस ह्या MPSC कडे वर्ग होणार आहे 2026 मध्ये. सो 25च्या एंडपर्यंत करार पद्धतीने जेवढ्या जागा रिक्त आहेत त्या भरल्या जाण्याची शक्यता फार जास्त आहे. त्याला वेगवेगळी कारणे, काही कारणं सांगता येत नाही, काही कारणं समजून घ्यावी लागतात. त्यामध्ये जाहिरात येणार का, विभाग कोणते आणि कधी येणार जाहिरात, बघा या संदर्भात तुम्हाला मी सांगू इच्छितो, सरळ सेवेची जाहिरात आहे, त्यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला सर्वसमावेशक सरळ सेवेची अशी बॅच आपल्याला तुम्हाला आम्ही देत आहोत, ज्यामध्ये सगळ्या डिपार्टमेंटची तयारी होऊ शकते तुमची, जी 1999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. आता यामध्ये बघा जे आढावा बैठक चालू आहे, बघा विभाग उपविभागांची नावं आहेत, त्यानंतर बैठकीचा क्रमांक आहे आणि बैठकीची वेळ देण्यात आलेली आहे आणि मंत्रालयामध्ये ही बैठक होते. बैठकीचे ठिकाण बघा सभागृह सांगितलंय, सामता सभागृह I think so असावं, 7वा मजला मंत्रालयामध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जाते. सोमवारी दिनांक 9 जूनला बैठक झाली आहे. 5 वेगवेगळे डिपार्टमेंट आहे, गृह विभाग, गृह विभाग कारागृह, गृह विभाग प्रशासकीय विशेष, त्यानंतर गृह विभाग परिवहन आणि राज्य उत्पादन शुल्क. 11 ते 1:30 या वेळेत ही मीटिंग ऑलरेडी झालेली आहे 9 जूनला. मंगळवार 10 जूनची मीटिंग बघा, पुढचे 5 विभाग आहेत, महसूल, वन, मदत व पुनर्वसन, कृषी आणि पदुम. यामध्ये सकाळी 11 ते 12, 12:30 ह्या 3 डिपार्टमेंटची आणि 2 डिपार्टमेंटची 12:30 ते 1:30 मीटिंग झाली आहे. हे सगळे आढावा बैठक आहे, बैठक बरोबर. बुधवार 11 जूनला म्हणजे आजच्या डेटला लेखा व कोषागार, विक्री कर विभाग, सहकार पणन, वस्त्रोद्योग आणि आदिवासी विभागाच्या ह्या बैठकी चालू आहेत आत्ता. आणि गुरुवार 12 जून रोजी बघा उच्च व तंत्र शिक्षण विभाग, शालेय शिक्षण, क्रीडा विभाग, महिला व बाल विकास आणि नियोजन विभागाच्या बैठकी, आढावा बैठकी चालू आहे. त्यानंतर शुक्रवारी 13 जूनला बघा इथे सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, पाणीपुरवठा, मृदसंधारण यांच्या बैठकी आहेत. सोमवारी 16 जूनला सेपरेट सेपरेट बघा अन्न, नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण विभाग, विधी व न्याय विभाग, 9वी 9वी 1 2. त्यानंतर मंगळवार 17 जूनला आहे उद्योग, ऊर्जा, कामगार, खनिकर्म, ग्रामविकास विभाग यांच्या बैठकी आहेत. बुधवारी 18 जूनला सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक आरोग्य, सामाजिक न्याय विशेष सहाय्य, मराठी भाषा, दिव्यांग कल्याण, पर्यावरण विभाग यांच्या बैठकी 11 वाजेपासून ते 1:30 वाजेपर्यंत आहे. गुरुवार 19 जूनला पर्यटन, सांस्कृतिक कार्य, वैद्यकीय शिक्षण, इतर मागासवर्ग, गृहनिर्माण आणि 20 जूनला सामान्य प्रशासन, अल्पसंख्याक कौशल्य यांच्या मिटिंग आहे. आता हे सगळं सांगण्याचा उद्देश हा आहे की तुमच्यासमोर हे विथ प्रूफ पण मी तुम्हाला असं बोलतोय, या बैठकी चालू आहे, बैठकीचा आढावा बैठक चालू आहे, ज्या ठिकाणी तुमच्या या येणाऱ्या या पुढच्या 6 महिन्यामध्ये सरळ सेवेमार्फत पदभरती करण्याबाबत ही बैठक आहे. बघा, पहिले 100 दिवसांचा कार्यक्रम होता, नंतर 150 दिवसांचा कार्यक्रम राबवला गेला. मग यामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटला सांगण्यात आलं होतं की तुमच्याकडे असणाऱ्या रिक्त पदं, ते बिंदू नामावली पद्धत असेल, SCBC आरक्षण असेल, यानुसार रिक्त पदांची जागा, रिक्त पदा किती आहेत त्याची माहिती घ्या, त्याचा चार्ट बनवा आणि त्यानुसार येणाऱ्या काही दिवसात तुम्ही रिक्त पदं भरून टाका. त्यातल्या TCS IBPS बरोबर करार करा. जसं की नगर परिषद बद्दल तुम्हाला रिसेंटली मी दाखवलं की इंटरनल जे प्रोसेस घडते, पत्रकं जातात, त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की लवकरात लवकर ह्या जागा भरायच्या आहेत. त्या संदर्भात प्रत्येक विभागीय स्तरावरती बैठक पण झालेली आहे. सो एक आढावा इथे घेतलेला आहे. सो ह्या सगळ्या डिपार्टमेंटचे जवळपास किती डिपार्टमेंट आहे तुम्हाला 46 डिपार्टमेंट आहे. ह्या 46 डिपार्टमेंटची आढावा बैठक सध्या या आठवड्याभरात चालू आहे आणि याच्यानंतर मोठ्या प्रमाणात तुम्हाला जाहिराती बघायला मिळतील. सगळ्या ह्या सरळ सेवेच्या जाहिराती आहे. सरळ सेवेच्या माध्यमातून गट क आणि गट ड ची पदं भरली जातात. यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही बॅच आहे सरळ सेवा सर्वसमावेश नावाने. ही बॅच तुम्हाला फक्त 1999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. सो लगेच तुम्ही जॉईन करा. जॉईन करण्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर 88 88 99 61 वरती कॉल करून माहिती घ्या. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. सो त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडलेत तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.